ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज एक सहासष्टाव्या आमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण इथं जमलेला आहोत आणि त्या सभेच्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेत आहोत ह्याच्यामधले जे मुख्य मुद्दे आहेत आमचे ज्याच्यामध्ये आम्हाला आम्ही आभार मानलेले आहेत ह्यावेळेस की सभेच्या तोंडावरती जी एस टीचा जो काय फरक जा झाला त्यामुळे शेतकऱ्यांना ग्राहकांना सर्वांना त्याचा लाभ होईल सोबतच आम्ही जे चांगली कामं केलेली आहेत ह्याच्यापूर्वी त्याच्यामुळे आमचा जो आलेख आहे जो चांगल्या कामाचा किंवा प्रगतीचा तो असाच पुढे चालू राहणार आहे ना असाच चालू राहिलेला आहे आम्ही नवीन प्रोडक्टमध्ये काजूकतलीमध्ये दोन फ्लेवर आणलेले आहेत ज्याच्यामध्ये पान काजूकतली आणि गुलकंद काजूकतली सोबतच आम्ही शुगर फ्री काजूकतली आणलेली आहे हे तीन जे नवीन एक्सक्यूज आहेत आम्ही ते मार्केटमध्ये आणलेले आहेत नाही आमचा मागच्या वर्षीच्या अहवालाच्या तुलनेत हा अहवाल तसा चांगलाच चा आहे आम्ही प्रगतीमध्ये जाऊत फायद्यातच आहोत आणखीन आता आम्ही आणखीन आतमध्ये डीपमध्ये काम करतो आहे ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्नांमध्ये आम्ही आणखीन आत जातो आहे ग्राहकांना ज्या गोष्टी क्वालिटीच्या बाबतीमध्ये आणखीन काम करतो आहे त्यामुळं आता हे युग असं आहे की एवढी स्पर्धा वाढलेली आहे की तुम्हाला क्वालिटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील की ज्या ग्राहकांसाठी फरक पाडतात त्या सर्वांवरती आमचं लक्ष असल्यामुळं आता आम्ही ब्रँड म्हणून आणखीन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आमची अपेक्षा आहे की सरकारनी शेतकऱ्यांना जी मदत केली जाते त्याच्यामध्ये जो आमचा शेतकरी आहे की जो दूध व्यावसायिक आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तसाच विचार करण्यात यावा कारण की दूध दूध सुद्धा याचा खूप मोठा तोटा होतो आणि त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आमच्या पद्धतीने पण मदत करतोच आमचे जे एल एस एस किंवा आमचे जे डॉक्टर्स आहेत या ओल्या दोष्काळामुळं त्या गायांच्या क कमी जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्या गाया वगैरे बाहेर असतात तर त्यांना जी मदत करू शकतो ती सर्व मदत आम्ही करतो कित्येक वेळा दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडंसं टायमिंग चुकतं पावसामुळं तर त्यालासुद्धा आमची ॲडजस्ट करण्याची तयारी असते कारण की आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांमुळं हा संघ आहे तर त्यांना जी शक्य आहे ती मदत दूध संघ नेहमी करत आलाय पुढे पण करत राहणार आहे आम्ही ओला दुष्काळ म्हणून मागणी नाही करणार ह्याची आमच्या जिल्ह्याच्या चा, आम जिल्ह्याच्या आमच्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही ही मागणी नक्कीच करणार की आमच्या जे शेतकरी किंवा त्यांचं जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये त्याचा विचार व्हावा था। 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 मी आमच्या कात्र दूध संघ परिवाराच्या वतीने आमच्या सर्व संचालक मंडळांच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने येणारा दसरा असेल दिवाळी असेल याच्या सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा देतो नवरात्रीच्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर्वांना हेल्दी शुभेच्छा देतो की ब्रँडेड आणि हेल्थला तुमच्या मुलांना तुम्हाला तुमच्या हेल्थला परवडेल आवडेल त्यांनी तुमची हेल्थ चांगली राहील अशा शुभेच्छा देतो कात्रचा प्रोडक्ट नक्की घ्या एकदा ट्राय करा